आज मी गोकर्णीच्या फुलांचा ज्यूस आणि टी तयार करणार आहे. आणि हे ह्याच्यामध्ये फुलामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. वजन कमी करतो, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणतो, मायग्रेनचा प्रॉब्लेम असेल तो सुद्धा कमी होतो. आणि हे ज्यूस किंवा टी आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही पिऊ शकता आणि खूप छान लागतं प्यायला. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळ्याचं सीझन आहे आणि उष्णता खूप वाढलेली आहे. अशा वेळेस जर ज्यूस प्यायला मिळाला तर असं मी वेगळ्या प्रकारचा ज्यूस तयार करणार आहे गोकर्णीच्या फुलांपासून. असं मस्त खूप चविष्ट ज्यूस तयार होतं आणि शिवाय औषधी गुणधर्म असलेला. आणखीन एक ह्या फुलापासून रेसिपी तयार करणार आहे, ती म्हणजे bluetea. आणि ही तुम्ही उपाशीपोटी पिऊ शकता. ह्याच्यामुळे वेट लॉससाठी उपयोगाला येतो ही bluetea. आठवड्यातून 2-3 दिवस ही पिऊ शकता तुम्ही, किंवा कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात येतं. अशी भरपूर औषधी गुणधर्म असलेल्या हा गोकर्णीच्या फुलांच्या मी आज 2 रेसिपी तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गोकर्णीची फुलं घेतलेली आहेत आणि एकदम ही फुलं आहेत ती फ्रेश आहेत. आमच्या गार्डनमध्ये हे झाड लावलेलं आहे गोकर्णीचं आणि त्याच्यावर फुलं भरपूर आलेली, म्हणून गोकर्णीच्या फुलांचा ज्यूस आणि bluetea तयार करणार आहे. जसं वास्तूला ह्या झाडाचे फायदे आहेत तसे आपल्या शरीराला सुद्धा अनेक ह्याचे फायदे आहेत. आणि हे फूल अगदी छान दिसतं, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतोय. जसं गाईचं कान आहे त्याप्रमाणे हे फूल दिसतं, म्हणून ह्याला गोकर्ण म्हणतात. आता ही फुलं आहेत ती पहिल्यांदा बॉईल करून घेते मी. आता इथे पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, साधारण एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. आता ही फुलं आहेत ती बॉईल करून घ्यायची. ह्या पाण्याला रंग येण्यासाठी वरून झाकण ठेवून द्यायचं आणि छान उकळीपर्यंत उकळून द्यायचं आहे. तर फुलं आहेत ती बॉईल झालेली आहेत, छान अशी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि थोडासा आल्याचा तुकडा थोडा खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. हे टाकून घ्यायचं आणि थोडा वेळ उकळून द्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवून देणार आहे. मस्त आता गोकर्णीची फुलं ही बॉईल झालेली आहेत. छान असा नॅचरल रंग आलेला आहे आणि लवंग, काळी मिरी वगैरे आलं वगैरे टाकलेलं आहे, त्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेते. छान अशी उकळी आल्यानंतर मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये रंग छान यायला पाहिजे. मस्त रंग आलेला आहे. आता गॅस बंद करते आणि गाळून घेणार आहे.
तर गाळणीने गाळून घेणार आहे पहिल्यांदा. मस्त छान वास येतोय, कारण का आलं, दालचिनी, लवंगाचं वाससुद्धा छान येतो. आता गाळून घेतलेला आहे. आता bluetea तयार करून घ्यायची. तुम्ही मध ह्याच्यामध्ये घातली तरी चालेल, पण मध काय ओरिजिनल मिळत नाही, मग नुसतेच प्यायला छान आहे. मस्तपैकी bluetea तयार झालेली आहे. bluetea तयार झालेली आहे. आता एका ग्लासमध्ये मी थोडंसं लिंब पिळणार आहे. लिंबाने रंग ह्याचा जरा चेंज होतो आणि लिंबसुद्धा टाकून पिऊ शकता. थोडेसे अर्धा चमचा लिंबाचा रस. लिंबाने रंग चेंज झालेला आहे. आता लिंबामुळे टीचा रंग चेंज झालेला आहे. एक ब्लू आणि पर्पल असा रंग झालेला आहे. खूप छान दिसतोय दिसायला सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागतं हे टी. आता मी ज्यूस तयार करणार आहे. आता ज्यूस तयार करणार आहे गोकर्णीच्या फुलांचं. हे उकडवून बॉईल करून रस काढलेलाच आहे. त्याच्यामध्ये 1 चमच साखर घालून घ्यायची आणि थोडासा सब्जा घालून घेणार आहे. सब्जा जरा 10-15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ग्लासामध्ये ज्यूस टाकून घेणार आहे. बर्फ टाकून घ्यायचा अगोदर. ग्लासामध्ये ज्यूस ओतून घेणार आहे गोकर्णीचा. मस्त झालेला आहे. रंगसुद्धा किती छान दिसतोय. आता एक ग्लासामध्ये मी लिंब पिळून घेणार आहे. आता पर्पल ज्यूस तयार करणार आहे. एक ब्लू ज्यूस आहे ग्लासामध्ये, तर हा पर्पल अर्धा लिंब घेतलेला आहे. आज मी ही गोकर्णीच्या फुलांच्या दोन रेसिपी तयार झालेल्या आहेत, एक ज्यूस आणि टी. ज्यूसमध्ये ब्लू ज्यूस, पर्पल ज्यूस आणि टीमध्ये bluetea, purple tea अशी ही खूप अप्रतिम अशी रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्याच्यामुळे मला नवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल.